काल पंकजाताईला सव्वीस मते पडली आणि विधान परिषदेमध्ये ते निवडून आलेले आहेत. सलग दहा वर्षानंतर त्यांना विजयाचा गुलाल लागलेला आहे. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा त्या विधानसभेची निवडणूक जिंकल्या होत्या तेव्हा त्यांच्यावर विजयाचा गुलाल पडला होता. त्यानंतर दहा वर्षात पंकजाताईला कोणत्याही राज्यसभेवर म्हणा, विधान परिषदेवर म्हणा, कुठेही घेण्यात आलेलं नव्हतं. आणि दोन हजार एकोणावीसची निवडणूक हरल्या होत्या, दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक हरली, तेव्हापासून त्यांचं राजकीय पुनर्वसन कधी होणार हा प्रश्न सगळ्यांकडेच होता. आणि शेवटी दहा वर्षानंतर काल पंकजाताईचं पुनर्वसन झालं असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि कालच्या गुलालामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालचं जे त्यांचं काल पंकजाताई जे निवडून आले त्याचं सेलिब्रेशन विधान भवनामध्येच त्यांच्या फॅमिलीनं केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनुभाऊ सुद्धा तिथंच होते आणि पंकजाताईंना आणि धनंजय मुंडे यांनी एकमेकांना मिठी मारली. तो पण क्षण खूप भारी होता, कारण ह्या दोघांचं पण वैर होतं हे तर सगळ्या महाराष्ट्रालाच माहित आहे. परंतु जेव्हा अजित पवार गट महायुतीमध्ये सामील झालेला आहे तेव्हापासून बहीण भावाचं पण मनोमिलन झालेलं आहे हे पण आपल्याला माहित आहे. आणि ह्या सगळ्यापेक्षा एक सगळ्यात मोठी गोष्ट झाली ते म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि पंकजाताईचं पण मनोमिलन झालेलं आहे असंच कुठेतरी दिसून येतं. कारण जेव्हा पण पंकजाताईचं पुनर्वसनाचा विषय यायचा तेव्हा अनेक जण असं म्हणत होते की देवेंद्र फडणवीसच विरोध करत असतात किंवा पक्षांतूनच त्यांना विरोध होत असतो. आणि जेव्हा पण पक्षातून विरोध होतो असा विचार यायचा तेव्हा सगळ्यात महत्वाचं नाव यायचं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. म्हणजे एक प्रकारे देवेंद्र फडणवीसच विरोध करत असतात असं वाटायचं. परंतु काल पंकजाताई जेव्हा निवडून आल्या तेव्हा मीडिया समोर बोलताना देवेंद्र फडणवीस होते एका साईडला, एकनाथ शिंदे होते आणि एका साईडला पंकजाताई होत्या. तर त्यांनी मीडिया समोरच पंकजाताईला पेढा भरवला. तर त्याच्यानंतर ते चित्र बघून असं कुठेतरी वाटतंय की आता दोघांमध्ये जे काही वैर होतं किंवा दोघांमध्ये जो विरोध चालायचा तो कुठेतरी आता संपलेला आहे. आणि याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे लोकसभेमध्ये जे पराभव झालेला आहे हे असू शकतं. कारण सध्या मराठा आंदोलन आणि ओबीसी आंदोलकामुळे खूप जास्त संघर्ष चालू आहे आणि याचा फटका बीजेपीला सगळ्यात जास्त बसलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पंकजाताईचा चेहरा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे आणि ओबीसीचा चेहरा म्हणून पंकजाताईला पुढे करण्यासाठीच बीजेपीने त्यांना यावेळेस विधान परिषदेचं सीट दिला असं पण चर्चा होत आहेत. आणि ओबीसीचा चेहरा झाल्यानंतर याचा सगळा फायदा बीजेपीला होणार अशा प्रकारचा डाव कुठेतरी देवेंद्र फडणवीस आणि बीजेपीने आखलेला आहे असं दिसून येतं. आणि आता पंकजाताई जेव्हा आमदार झालेले आहेत तेव्हा साहजिकच आहे की आता त्यांना मंत्रिपद पण मिळण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंत्रिमंडळाचा जे विस्तार होता ते विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर ठेवला, याचं कारण हेच आहे. आता जर पंकजाताई निवडून आलेले आहेत तर त्यांना मंत्रिपद भेटण्याची सुद्धा अपेक्षा आहे आणि भेटायला पण पाहिजे. जर ओबीसीचा एक विश्वासक चेहरा म्हणून जर पंकजाताईला समोर करायचं असेल तर त्यांना मंत्रिपद मिळणं शंभर टक्के गरजेचंच आहे आणि त्यांना ते भेटायलाच पाहिजे, तरच बीजेपीला कुठेतरी फायदा होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो देवेंद्र फडणवीस आणि पंकजाताईमध्ये जो काही विरोध होता असं सांगितलं जात होतं किंवा आतून संघर्ष चालतो असं जे सांगितलं होतं ते पण आता कुठेतरी संपलेलं आहे. आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांनीच विधान परिषदेसाठी पंकजाताईसाठी आग्रह केला होता, ह्या पण न्यूज समोर आलेल्या होत्या. तर थोडक्यात सांगायचं झालं तर आता मी म्हणजेच सर्व काही, जो अहंकार होता तो कुठेतरी देवेंद्र फडणवीसांचा कमी झालेला आहे आणि आता सगळ्यांना सोबत घेऊन चालायचंय तेव्हाच बीजेपी निवडून येऊ शकते, ही गोष्ट कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना कळलेली आहे. म्हणूनच ते आता सर्वांसोबत प्रेमाने वागत आहेत किंवा सर्वांना सोबत घेऊन चालत आहेत. तर कालचा व्हिडिओ बघून नक्कीच तुम्हाला पण असं वाटतं का की पंकजाताई आणि देवेंद्र फडणवीस यांचं मनोमिलन झालेलं आहे, याबद्दल तुमचं काय म्हणताय कमेंट करून.